नमस्कार, मी भाग्यश्री टीचर, Aक्षरवर्ल्ड्Z Classes सर्वांचे सहर्ष स्वागत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण मुठीची पकड घट्ट व स्ट्रॉंग होण्यासाठी आपण हातांचा व्यायाम केला होता विविध धान्यांचा वापर करून. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोटांचा व्यायाम आणि बोटांची पकड मजबूत होण्यासाठी काही ॲक्टिव्हिटी घेणार आहोत. तर ही ॲक्टिव्हिटी करण्यासाठी मी आज आपल्या घरामध्ये जी रांगोळी असती त्या रांगोळीचा वापर करणार आहे. ही पहा, मी पांढरी रांगोळी घेतलेली आहे. ही रांगोळी आपण मुलांना ॲक्टिव्हिटीसाठी देणार आहोत. तर काय करायचं, सुरुवातीला या रांगोळीमध्ये आपण आपल्या एका हाताच्या मुठीमध्ये जेवढी रांगोळी बसती, पहा अशा पद्धतीने जेवढी रांगोळी बसते तेवढी रांगोळी आपण घ्यायची आहे आणि मुलांना रेषा, आडवी रेषा, उभी रेषा काढून दाखवायची आहे किंवा तुम्ही ठिपके सुद्धा असे काढून देऊ शकता. अशा पद्धतीने सुरुवातीला एक दोन मिनिट तुम्ही मुठीचा वापर करून मुलांना रेषा, ठिपके किंवा पिक्चर काढायला सांगा. त्याच्यानंतर मुलांना पाच बोटांचा, फक्त पाच बोटांचा वापर करून रेषा किंवा ठिपके काढायला सांगा. हे पहा, मी इथं आता पाच बोटांचा वापर करत आहे. अशा पद्धतीने तुम्ही मुलांना रेषा किंवा पाच बोटांचा वापर करूनच काय करायचंय तर ठिपके काढायला शिकवायचं आहे. याने काय होईल तर बोटांवरची पकड मुलांची घट्ट होईल. याचा सराव झाल्यानंतर तुम्ही मुलांना पुन्हा तीन बोटामध्ये काय करायचंय, ही रांगोळी पकडायला शिकवायचं आहे आणि तीन बोटांनी प्रॅक्टिस करून काय करायचं आपल्याला विविध रेषा, पहा रेषा किंवा वेगवेगळे आकार मुलांना काढायला अशा पद्धतीने द्यायला शिकवायचं आहे. आणि तीन बोटांची पकड झाल्यानंतर पुन्हा फक्त अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट या दोन्हींचा वापर करूनच काय करायचंय मुलांना विविध रेषा किंवा विविध आकार मुलांना काढायला द्यायचे आहेत. त्याच्यामुळं काय होईल, आपण जेव्हा मुलांना हातामध्ये पेन्सिल लिहिण्यासाठी देणार आहोत आणि पेन्सिल दिल्यानंतर मुलांचे हात दुखणार नाहीत किंवा मुलांना काय होईल, पेन्सिल व्यवस्थित पकडता येईल.
तर हे करत असताना मुलांना डायरेक्ट ठिपके किंवा रेषा सगळ्याच मुलांना काढता येतील असं नाही, काही काही मुलांना जमतही नाही सुरुवातीला. तर आपण काय करू शकतो, मुलांचे टॉयज असतात, अशा प्रकारच्या मॅट्स किंवा टॉयज राहतात, ते आपण काय करू शकतो, तर मुलांना काय करायचं, हे स्टॅम्पिंगसाठी द्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने काय करायचं, ठेवायचं आणि मुलांना सांगायचं एक चिमटीमध्ये अशा पद्धतीने काय करायचं, तुम्हाला याच्यामध्ये रांगोळी भरायची आहे. जर मुलांना चिमटीमध्ये जमल तर खूपच छान, जरी समजा मुलांना चिमटीमध्ये नाही जमलं तरी तुम्ही काय करू शकता, पहा अशा पद्धतीने हा के लेटर झालेला आहे. जर मुलांना दोन बोटाच्या किंवा तीन बोटाच्या चिमटीमध्ये नाही पकडता आलं तर तुम्ही काय करा, वेगवेगळ्या प्रकारचे असे आकार राहतात, मुलांचे टॉयज राहतात, तर त्यांनी मुलांनी डायरेक्ट पाच बोटाच्या चिमटीमध्ये सुद्धा काय करू शकतात, मुलं पाच बोटामध्ये सुद्धा काय करू शकतात, अशा पद्धतीने रांगोळी काढू शकतात. पहा याने काय होईल, मुलांचे वेगवेगळे शेप्स आपण मुलांना सांगू शकतो आणि मुलांच्या बोटांची जी पकड आहे ती मजबूत होण्यास मदत होईल. त्याच पद्धतीने बघा जे असे विविध टॉयज असतात, आता मला त्रिकोण हा आकार शिकवायचा आहे मुलांना, तर हे मुलांचंच टॉय आहे, ते आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीने ठेवायचं आणि मुलांना सांगायचं की तुम्ही हाताने, म्हणजे जर तुम्हाला शक्य असेल तर बघा, ज्यांना दोन बोटाच्या चिमटीमध्ये काढता येतंय त्यांनी बोट दोन बोटांच्या चिमटीमध्ये काढा, ज्यांना दोन बोटांची चिमट नाही जमत त्यांनी तीन बोटे वापरून सुद्धा तुम्ही हे अशा पद्धतीने सुरुवातीला करू शकता, किंवा तुम्ही पाचही बोटांची चिमट करून सुद्धा तुम्ही काय करू शकता, अशा पद्धतीने विविध आकार मुलांना शिकवू शकता. हे पहा, हा झाला ट्रायंगल किंवा त्रिकोण असा शेप. अशा पद्धतीने काय होईल तर मुलांच्या बोटांची पकड म्हणजे पेन्सिल पकडताना मुलांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा अडचण येणार नाही. याचा वापर करून तुम्ही विविध संकल्पना मुलांना शिकवू शकता. माझा हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.